नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आपल्याला आज बनवायची शंकरपाळी, खारी शंकरपाळी बनवायची आज आपल्याला. त्यासाठी मी अर्धा किलो मैदा घेतला आहे इथं. एकदम कुरकुरीत होतात, लेअरवाली. मी पहिल्यांदाच रेसिपी बनवायला लागली ही. पोरांनी कुठेतरी व्हिडिओ पाहिला होता तर त्यांनी बनवायला सांगितली मला, तर मी पहिल्यांदाच बनवायला घेतली. तर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं ओवा टाकला आहे मी अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरे टाकले ते हातावर चोळून, आणि अर्धा चमचा तेल टाकले, भाजीचा मोठा अर्धा चमचा. सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडं थोडं पाणी घालून असं घट्टसर मळायचं आहे पीठ. एकदम घट्ट मळायचं आहे, थोडं थोडं पाणी घालायचं आहे. एकदम छान होतात, खमंग वास यायला लागला आहे ओवा टाकल्यामुळं. तर असे गोड शंकरपाळे बनवण्यापेक्षा असे खारे शंकरपाळे बनवले तर पोरांना खायला छान लागतात आणि साखरेचाही अतिरिक्त वापर होत नाही. तर आता हे मला 20 मिनटं ठेवायचं आहे असंच. एकदम चांगलं मळून घेतलं आहे मी पीठ. तर 20 मिनटं झालेत, बघू एकदा चोळून घ्यायचं आहे हातावर, परत एकजीव करून घ्यायचं एकदम. आणि हे अर्धा किलोचं प्रमाण आहे. बाकीचं साहित्य मी चवीप्रमाणे वापरलं आहे अंदाजानेच. असे गोल गोल गोळे तोडून घ्यायचेत आपल्याला आणि आता हे पोळपाटावर लाटायचं आहे आपल्याला, हातावर चोळायचं आहे परत एकदा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रोज रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आपल्याला हे असं हळूवारपणे लाटून घ्यायचं आहे, एकदम पातळ बनवायची. खूप मोठी झाली आहे पहा, एकदम पातळ झाली. आणि जिरे ओवा दिसतोय पूर्ण त्याच्यावर. आणि मी थोडंसं तेल टाकून घेतलं आहे आणि थोडंसं पीठ पण भरभरलं तर चालतंय. अशा घड्या घालून घ्यायच्यात आपल्याला सगळीकडून आणि पालती टाकून आपल्याला परत लाटायची. असे हलक्या हलक्या हाताने आतले भाग चिटकणार नाहीत अशी लाटून घ्यायची आपल्याला. अशी लाटून झाली आता आपली व्यवस्थित. आपल्याला परत एकदा फोल्ड करायचे, तेल लावायचे फोल्ड करण्याऐवजी. असं घडी करून घ्यायची आपल्याला आणि परत हलक्या हाताने लाटून घ्यायचं आपल्याला. 2-3 प्रकारे करता येतात अशा, तर मी तुम्हाला इथे 2-3 प्रकारे बनवून दाखवलेत. एकदम मध्यम आकाराचीच केली सुरुवातीला. तर असे कट करून घ्यायचेत आपल्याला आणि साईडचा जो जाड भाग आहे तो काढून ठेवला मी तसाच.
अशा आपल्याला जसे आकार पाहिजेत तसे कट करून घेता येतात. मध्यम आकाराचे, जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. हे बघा लेअर सुटलेत, एकदम खारीसारखे होतात. अशा वेगळ्या वेगळ्या साईजचे करून घेतलेत मी. आणि आपल्याला एकदम मध्यम मीडियम गॅसवर आपल्याला तळून घ्यायचे ते. हे बघा पूर्ण फुगलेत. लांबट आकाराचे पण करू शकता तुम्ही, वेगळे जसे साईज पाहिजेत तसे. पूर्ण फुगले, कलर यायला लागले. आता तळायला वेळ लागतो आपल्याला, 2-3 मिनटं असे तळून द्यायचेत. हे बघा एकदम कुरकुरीत छान झालेत, घड्या पण सुटल्यात, घड्या दिसायला लागल्यात. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण ते फुकट आहे. रोज नवीन व्हिडिओ घेऊन येत असते मी. आवडलं तर लाईक करा. आणि मी हा दुसरा बनवला आहे, दुसरा बनवून घेतला आहे लाटून, एकदम पातळ लाटला आहे मी आणि वरून तेल टाकलं आहे. आणि तो पण बनवून घ्यायचा आपल्याला पहिल्यासारखंच, एकदम सेम पहिल्यासारखंच बनवायचं आहे. दोन्ही साईडने घड्या टाकायच्यात, अशा लेअर सुटतात अशा घड्या केल्याने. आणि आपल्याला लाटून घ्यायचं आहे, जास्त दाबून पण नाही लाटायचं, आतल्या घड्या चिकटतात. असं तेल पसरून घ्यायचं आहे. आणि परत लाटून घ्यायचं आहे आपल्याला हलक्या हाताने. हा भाग मी वेगळ्या प्रकारचा काढला आहे, थोडासा पट्ट्या कापल्या आहेत लांब लांब, एकदम गुलाबी कलरवर एकदम कुरकुरीत झालेत, क्रिस्पी लेअर सुटल्यात, एकदम खारीसारखे दिसायलेत. बघा आवडलं तर सांगा, एकदा ट्राय करून बघा, खायला पण छान लागतात. आवाज पण येतोय बघा, पटकन तुटते, कुरकुरीत झाल्यात एकदम, एकदम छान झाल्यात, पोरांना आवडल्या. आता मी अजून एक वेगळ्या प्रकारे करणार आहे. मी तिसरा भाग हा लाटून घेतला आहे, एकदम पातळ लाटलं आहे. हे आपल्याला कडक करायची, खारीसारखी नाही करायची, एकदम सिंगल पदरची. आणि मी याला असंच कट करून घेतलं आहे. आणि याला आपण जसे पाहिजे तसे आकार देऊ शकता, एकदम चौकोनी किंवा शंकरपाळ्यासारखे. तर मी असं व्यवस्थित सगळे काप करून घेतले, ते उभे आडवे करून घ्यायचे ते. हा एकदम पातळ आहे, कुरकुरीत होतो.
असे सगळे करून घ्यायचे ते. एकदम पातळ झालेत हे. आणि हे पण आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे ते. मध्यम गॅसवर तळायचे ते एकदम. 3 ते 4 मिनिटात चांगला कलर येतो. हलकासा गुलाबी रंगावर तळायचेत आपल्याला. बघा हे पण फुगलेत, कुरकुरीत झालेत छान. आणि असा कलर आला की काढून घ्यायचेत आपल्याला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.